आणि लक्ष्मण हाके समर्थकांनी पुण्यामध्ये घोषणाबाजी केली. हाकेंच्या समर्थनासाठी कात्रज कोंढवा रोडवर हाके समर्थक मोठ्या संख्येनं जमा जमा झालेले होते. काल केलेल्या आरोपांचा या समर्थकांनी निषेध केलेला आहे.
आज आम्ही शांततेच्या मार्गाने तुमच्या शब्दाला मान फालतू चाळे महाराष्ट्रात झाले तर महाराष्ट्रातला अखंड धनगर बांधव कोट्यावधी.
जी जी घटना घडली त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे आणि आता आम्ही त्यांचा निषेध करून पुढचे आमचे जे आता जे त्रास झाला आहे त्या संदर्भात त्या लोकांवर गुन्हे दाखल करायला पोलिसांनी केलेले आहेत.
ही काय खरंच खऱ्या अर्थानं कुठेतरी आरक्षणासाठी लढणारे ही माणसं नाही आहेत. ही दोन जातीमध्ये भांडणं लावून स्वतःचा मलिदा लाटणारी ही अशी पंधरा वीस जणांची टोळकी आहेत, ज्यांना काही कामधंदे नसले की असे कुठेतरी जाऊन स्वतःला फुटेज मिळावी म्हणून ही असल्या प्रकारची कृत्य करणारी पंधरा वीस जणांची टोळकी आहे. ती कोणत्या जातीची आहेत, कोणत्या ह्याची, कारण हे असले नराधम असते, ह्यांना जातपात नसती.
अरे वैचारिक लढे लढाई वैचारिक लढावी, पण तुम्ही कुठे हल्ले करणं, कुठं चुकीच्या प्रकारे बोलवून घेणं, धक्काबुक्की करणं आणि मीडियावरती चुकीची माहिती सांगणे आणि महाराष्ट्राला फसवणं हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे.